मित्रांनो, आजचा विषय आहे शेतकऱ्यांचे महत्त्व, परंपरा, आजची परिस्थिती आणि भारतीय शेतीची अभिमान. नमस्कार मित्रांनो, Kanhe Patil Farming मराठीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा, शेअर करा, हा पण बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवनवीन शेतसंबंधी माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. मित्रांनो, शेती हा फक्त जमीन नव्हे, ही आपल्या भारताची श्वास आहे. शेतकरी हा फक्त धंदा करणारा माणूस नाही, तो भूमीचा रक्षक आहे. आपल्या पूर्वजांनी हाताने माती चापडलेली, पावसाच्या गंधावर पेरणी केलेली परंपरा टिकवल्या. त्या परंपरेनंच शेतीला संस्कृती बनवलं. आज परिस्थिती बदलली, खर्च वाढला, संकट वाढली, निसर्गही रुसतो, पण शेतकरी नाही रुसत. त्याचे हात कडक झाले, पण मन अजूनही मऊ आहे. त्याच्या घामावर आपणही पोट भरतो आणि त्याच्यासाठी कधी टाळ्याही वाजवत नाही. मित्रांनो, शेती टिकली तर देश टिकेल, शेतकरी जगला तर जग जगेल. भारताचा अभिमान ना सोने ना इमारती, भारताचा खरा अभिमान या भूमीवर वाकून काम करणारा एक साधा शेतकरी आहे. चलूया, शेतीचा सन्मान करूया, शेतकऱ्याचे महत्त्व लोकांना सांगूया आणि मित्रांनो, भारतीय शेतीला पुन्हा अभिमानाने उभं करूया. शेती आहे म्हणून आपण आहोत आणि शेतकरी आहे म्हणून भारत आहे. मित्रांनो, भेटूत समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.